Gondia, पूर्वदान वर्सेस हड्डी जोड ग्रुप पळसगाव पश्चिमदान. झुलेवाल्या भाऊ, तू तुझे झुले पूर्ण बंद ठेव. झुलेवाले भाऊ, तू तुझे झुले फक्त ह्या एका जोडीसाठी बंद ठेव.
बबलू भैया झुला रख दो.
त्या जोड्या तुम्ही तुमच्या डोळ्यांनी आता मासळच्या या ऐतिहासिक संकरपटाच्या समारोपीय जोड तुम्ही त्याची अनुभूती घेणार आहात. त्या अनुभूती घेत असताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी सर्वांनी घ्या. आणि सर्व सुटली, सतर्क. पूर्वदान, पूर्वदान, पूर्वदान. आणि मासळच्या हे ऐतिहासिक पटाची विजयी जोडी आहे जनक सेठ काठी गोंदिया, पूर्वदान.
शिवनी लागले बघा गड्ड्यावर. हा हा महिलांना विनंती आहे, पुन्हा थोडं थोडं समोर चला, सरका समोर समोर सरका सरका. हा पन्नास टक्के आरक्षणाचा फायदा हो, दुसरा काही नाही.
सुटल्या, माईक बंद, माईक बंद, जय सुटला, माईक बंद. पूर्वदानीची जोडी विजय झालेली आहे.
काय भयानक थरार, काय झालं सर? मेरे आलिया मित्रांनो, तीन नंबरची जोडी, तीन नंबरची जोडी लाल हरणी गड्ड्यावर लागली बघा. नाही तो माझ्याजवळ नाही पाहिजे, मला नाही समजत. ऑटोमॅटिक येते का? ओके. लाल हरणी झनक शेठ काठी विरुद्ध गब्बर विनायक उमेश भुरे साकोली गड्ड्यावर लागली बघा. लाल ए, शांत शांत शांताबाई शांताबाई.
सुटला
जोडी सुटली.
पूर्वदानाची
लाल हरणीने बाजी मारली रे, कमालच झाली बघा.
पूर्वदान. तर्क पूर्वदान पूर्वदान.